भाऊ, गाव चलो अभियानाला आपली सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
आज सकाळपासून गाव चलो अभियानाला आम्ही सुरुवात केलेली आहे. काटोल मध्ये पहिल्यांदा आम्ही कार्यक्रमाची सुरुवात केली, त्यानंतर डोंगरगाव आणि मग पारडसिंगा. रात्री पारडसिंग्याला आमचा मुक्काम आहे. आता पारडसिंगा ग्रामपंचायतीमध्ये या हद्दीमध्ये आम्ही या ठिकाणी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन केलंय. काही घरांमध्ये आमच्या व्हिजिट्स आहेत. त्यामुळे एकूणच गाव चलो अभियानाच्या अंतर्गत जे काही पक्षाने नियोजित केलं होतं ते सगळे कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही पार पाडलेले आहेत आणि अतिशय चांगला लोकांचा रिस्पॉन्स देखील याला आहे. मोदी साहेबांची जी काही एक इच्छा आहे की कार्यकर्त्यांनी समाजात जावं, जनतेमध्ये जावं, गावामध्ये जावं, शेवटच्या व्यक्तीपर्यंत जावं, ती प्रधानमंत्रीजींची इच्छा निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते पूर्ण करतील आणि त्याची सुरुवात मी केली आहे.
प्रचंड मोठा रिस्पॉन्स, जंगी स्वागत तुमचं या ठिकाणी झालं. लोकांमध्ये उत्साह आहे, उपमुख्यमंत्री गावांमध्ये.
नाही, अत्यंत मोठा उत्साह आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी देखील सोबत आहेत, सगळे नेते मंडळी सोबत आहेत आणि लोकांचा प्रचंड उत्साह मला पाहायला मिळतो.
थेट शेवटच्या
ग्रामीण भागातील जनतेसोबत एक नाळ जोडण्याचा प्रयत्न होतो या माध्यमातून.
निश्चितपणे हा कार्यक्रमच याकरता आहे की अनेक वेळा नेत्यांचा जास्त संबंध हा शहरांशी येतो, कधी छोट्या शहरांशी येतो, पण गावागावापर्यंत कार्यकर्ता पोचलाच पाहिजे. कार्यकर्ते तर गावात असतात पण नेतेही पोचले पाहिजेत. या दृष्टीने हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे.
शेवटच्या शेवटच्या शेवट
तुमचं जेवण ज्या शेतकऱ्याच्या घरी आहे, अत्यंत गरीब आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरी जेवण, काय सांगायचं आहे नेमकं?
नाही, मला असं वाटतं की शेवटी सगळा समाज हा आपला परिवार आहे. त्यामुळे माझं मत असं आहे की आता मी नेमकं कुठे जेवायला जातोय मला देखील अजून माहिती नाहीये. जे काही नियोजन झालेलं आहे त्या ठिकाणी मी जेवायला जाणार आहे आणि मला असं वाटतं की शेवटी आपल्या परिवारातच मी जेवायला चाललो आहे.
शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्यांच्या भावना जाणून घेणे, त्यांच्या समस्या जाणून घेणे.
निश्चितपणे तेच करायचं आपल्याला. काय करतो,
महात्मा गांधी म्हणायचे की खेड्याकडे जायचं, खरा भारत खेड्यामध्ये आहे. भाजपने ती सुरुवात केली असं म्हणायचं का?
भाजप नेहमीच खेड्यामध्ये आहे, भाजप नेहमीच जातो, पण एक अभियान म्हणून आता सगळ्या नेत्या.